आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, माणसाच्या शरीरात सर्वात जास्त कोणती गोष्ट आढळते? ए ऑक्सिजन, बी पाणी, सी रक्त, डी केस. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए ऑक्सिजन. पुढचा प्रश्न आहे, भारतातील कोणती बँक चीनमध्ये सर्वप्रथम उघडली आहे? A Punjab bank, B Maharashtra bank, C Bharatiya state bank, D reserve bank. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी भारतीय स्टेट बँक. पुढचा प्रश्न बघा, मगरीच्या तोंडामध्ये किती दात असतात? ए 206, बी 100, सी 82, डी 92. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 82 दात. पुढचा प्रश्न बघा, सर्वात जास्त शेळीपालन कोणत्या राज्यात केले जाते? A Kerala, B Maharashtra, C Gujarat, D Uttar Pradesh. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी उत्तर प्रदेश राज्यात. पुढचा प्रश्न आहे, जगात सर्वात जास्त डुक्कर कोणत्या देशात पाळले जातात? ए भारत, बी चीन, सी पाकिस्तान, डी अमेरिका. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी चीन. पुढचा प्रश्न बघा, सर्वात जास्त कांद्याचे उत्पादन कोणत्या राज्यात होते? A Gujarat, B Kerala, C Punjab, D Maharashtra. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी महाराष्ट्र राज्यात. पुढचा प्रश्न बघा, रांगोळी कोणत्या राज्याची प्रमुख कला आहे? A Gujarat, B Haryana, C Maharashtra, D Madhya Pradesh. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी महाराष्ट्र राज्याची. पुढचा प्रश्न बघा, सर्वप्रथम जहाज कोणत्या देशात बनवले गेले? A Thailand, B Dubai, C Britain, D Bharat. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी ब्रिटन देशामध्ये. पुढचा प्रश्न बघा, राष्ट्रभवनमध्ये एकूण किती रूम आहेत? ए 300, बी 380, सी 400, डी 340.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, 340 रूम. पुढचा प्रश्न बघा, जगात सर्वप्रथम ATM केव्हा सुरू झाले? ए 1900, बी 1995, सी 1970, डी 2000. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 1995 साली. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.